आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या संदर्भातला आहे. सदर योजना ही लागू करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने शासनाचा निर्णय सुद्धा आलेला आहे. अर्थात ज्या विभागाला ही योजना लागू करण्यात आलेली आहे तो विभाग कोणता आणि नेमका शासन निर्णय काय सांगतो ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि या प्रस्तावनेमध्ये महत्त्वाची अशी माहिती सांगितलेली आहे, ती आपल्याला या ठिकाणी दिसेल. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 2/3/2019 अन्वये राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 वर्षानंतर अनुज्ञेय ठरणारी 3 लाभाची आश्वासित प्रगती योजना केंद्र शासनाच्या धर्तीवर लागू केली असून सदर योजना राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग कर्मचारी व नगर परिषदा नगर पंचायतीमधील कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने शासनाचा आदेश काय आहे तो लक्षात घ्या. राज्यातील राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग कर्मचारी व नगर परिषदा नगर पंचायतीमधील कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील 2/3/2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित केलेली 3 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना खालील अटीच्या अधीन राहून लागू करण्यात मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/3/2019, दिनांक 1/2/2020, दिनांक 7/10/2022 व दिनांक 21/2/2024 मधील तरतुदीप्रमाणे कार्यपद्धती, विहित निकष व अनुज्ञेयता लागू राहील. सदर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1/1/2016 पासून लागू राहील. तसेच दिनांक 1/1/2016 ते या आदेशाच्या दिनांकापर्यंत काल्पनिक वेतन श्रेणी निश्चित करून प्रत्यक्ष लाभ या आदेशाच्या दिनांकापासून देण्यात यावा. तथापि थकबाकी अनुज्ञेय असणार नाही. यासाठी येणारा खर्च नगर परिषदा नगर पंचायतीच्या स्व उत्पन्नातून भागविण्यात यावा. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे.
असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय असून तो नगर विकास विभागाचा 11 सप्टेंबर 2024 आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.